जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला अटक. चोरट्याकडून 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरीचा गुन्हा घडलेला होता. या प्रकरणातील संशयित हबीब दिलावर शेख, वय 19, राहणार हनुमान नगर, गल्ली नंबर 1, मस्जिद समोर, सांगली याला विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली असून या चोरट्याकडून पोलिसांनी 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या 8 दिवसात गुन्हा उघडकीस आणला आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 22 ऑगस्ट रोजी जबरी चोरीचा गुन्हा घडलेला होता. याबाबतची फिर्याद रंजना रमेश पाटील, राहणार श्रीरामनगर, वानलेसवाडी, सांगली यांनी दिलेली होती. या प्रकरणातील संशयिताचा शोध घेत असताना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकातील police head constable Biroba Narale, Mohammed Mulani, Aryan Deshingkar, Yogesh Patil यांना तांत्रिक माहितीच्या आधारे व त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की हबीब दिलावर शेख याने हा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर चोरीचा गुन्हा केला असल्याची कबुली शेख यांनी पोलिसांना दिली आहे. चोरीच्या गुन्ह्यातील चोरलेली सोन्याची माळ, त्याचबरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार, पोलीस उपनिरीक्षक संजय अस्वले, police head constable Sandeep Salunkhe, Biroba Narale, Amar Mohite, Prashant Mali, Ganesh Bamne, Aryan Deshingkar, Mohammed Mulani, Yogesh Patil, Shakti Gaikwad, Sunil Patil, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.